shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
नमस्कार, मी अबोली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. गेल्या काही दिवसांपासून नगरसह जिल्ह्यात सर्वत्र अवकाळी पाऊस पडत आहे. या पावसामुळे प्रचंड नुकसान झाले असून नगर शहरातील सीना नदीला मंगळवारी पुन्हा पूर आला. या पुरामुळे वाहतूक काही वेळ ठप्प झाली होती. अवकाळी पावसामुळे शहरातील नाले सफाईचा बोजवारा उडाला असून मनपा कर्मचाऱ्यांचे पितळ उघडे पडले. ST बसने प्रवास करत असताना गर्दीचा फायदा घेऊन चोरट्याने महिला प्रवाशांच्या पर्समधील सोन्या चांदीचे दागिने ठेवलेले छोटे पाकिट चोरून नेले. ही घटना सावेडी परिसरातील तारकपूर बस स्थानक येथे 26 मे रोजी घडली. याबाबत ज्योती जराड यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. STने 15 वर्षानंतर 3x2 आसन व्यवस्थेच्या 3000 नवीन बस खरेदी करण्याचा निर्णय घेतलाय. त्याचबरोबर नव्या रूपातील लाल परी थेट कंपनीकडूनच बांधणी करून रस्त्यावर उतरवली जाणार आहे. आतापर्यंत अहिल्यानगर जिल्ह्याला अशा प्रकारच्या 70 बस मिळाल्या आहेत. अजून या बस येणार आहेत. शहरातील आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये जनरल शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी 10 ते 2 या वेळेत हे शिबिर होणार आहे. प्रवीण मुनोत व डॉक्टर विवेक भापकर हे शिबिरार्थ्यांची तपासणी करून सवलतीच्या दरात जनरल शस्त्रक्रिया करणार आहेत. शस्त्रक्रिया माफक दरात केल्या जातील. त्यामध्ये औषधांचा खर्च वेगळा असेल. आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये digital X-ray, sonography, colour print व report, CT scan, MRI आदी सुविधा सवलतीच्या दरात उपलब्ध आहेत. अहिल्यानगर तालुक्यातील एका गावातील हायस्कूल जवळून दोन बहिणींचे एकाच वेळी अज्ञात व्यक्तीने अपहरण केल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी घडली. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित मुलीच्या आईने या संदर्भात रविवारी फिर्याद दिली आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.